नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. रोज सकाळी पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा येतो, तेव्हा आज मी तुमच्यासाठी इथे पटकन आणि झटपट तयार होणारी सेट डोशाची रेसिपी शेअर केलेली आहे आणि त्यासोबत बटाट्याची भाजी आणि नारळाची चटणी कशी करायची ते देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम मी तुम्हाला डोशासोबत लागणारी बटाट्याची भाजी व नारळाची चटणी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर आपण अगोदर बटाट्याची भाजी कशी करायची व त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथं मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. त्यांना आधी मी उकडून थंड करून घेतलेले व साल काढून घेतलेली आहे. नंतर इथं मी मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे. अशा उभ्या साईजमध्येच मी त्याला कापलेलं आहे. नंतर इथं अद्रक लसूणची मी पेस्ट केलेली आहे. आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं व थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहे, त्यांनाही बारीक चिरून घेतलेलं आहे व दोन चमचे भाजलेली हरभरा डाळ घेतलेली आहे. आता आपण भाजी कशी करायची ते बघूया. इथं कढाईमध्ये मी तेल गरम करायला घेतलेलं आहे. दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेणार आहे व अर्धा चमचा जिरं टाकून घेणार आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झाल्यावरच टाकायचं, मस्त फोडणी दिली जाते. आता त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट मी टाकून घेणार आहे आणि कढीपत्त्याची पाने टाकून घेणार आहे. यांना व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक मिनिट आपण त्याला परतणार आहोत. नंतर त्यामध्ये आता कांदा टाकून घेणार आहे. कांदाही व्यवस्थित असा नरम होईल तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. सोनेरी रंग येईल तोपर्यंत परतायचा नाही, तर फक्त थोडा नरम होईल तोपर्यंतच आपल्याला परतायचं आहे. नंतर त्यामध्ये भाजलेली डाळ टाकून घेणार आहोत. यामुळे भाजीला फार छान स्वाद येतो. एक ते दोन मिनिटात आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मी हिरवी मिरची टाकून घेणार आहे व अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. त्यांनाही व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांदा व्यवस्थित नरम होत चाललेला आहे. आता त्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. साधारण मी एक वाटी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. त्याला आता थोडंसं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. म्हणजे गरम झालं पाणी की त्यामध्ये आता आपण बटाटे ॲड करून घेणार आहोत.
हे बघा, पाणी उकळायला लागलं. मी त्यामध्ये आता हे बटाटे अशा हाताने कुस्करून त्यामध्ये ॲड करून घेणार आहे. त्यामुळे बटाट्यांना एकदम वेगळीच चव येते. तुम्ही केव्हाही डोसे वगैरे कराल तर अशीच बटाट्याची भाजी करा, खूप छान लागते. नंतर त्यामध्ये मी एक चमचा हळद टाकून घेणार आहे. जास्त हळदमुळे खूप छान रंगही येतो बटाट्यांना. व मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. नंतर त्यामध्ये एक चमचा मी साखर टाकून घेतलेली आहे. व आता हे सगळं मिश्रण एकत्र करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे पाणी टाकल्यामुळे बटाटे एकदम सॉफ्ट असे होऊन जातात व खायलाही खूप छान लागतात. हे बघा, याप्रमाणे बटाट्याची भाजी आपली यायला हवी. आता त्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, खूप छान टेस्ट लागते. परत त्याला परतून घ्यायचं आहे व गॅस मी बंद करून घेणार आहे. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण नारळाची चटणी कशी करायची ते बघूया. इथं मी सुकं खोबरंच घेतलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनटही घेतले तरी चालेल. ते मी एक वाटी घेतलेले आहे. नंतर इथं भाजलेली हरभऱ्याची डाळ आहे, ती विकत मिळते, तिलाही अर्धी वाटी घेतलेली आहे. नंतर अद्रक, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या व थोडंसं चिंचेचा तुकडा घेतलेला आहे व कोथिंबीर घेतलेली आहे. आता यांना मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे. हे बघा, मी सगळं साहित्य मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे व त्यामध्ये मी अर्धा चमचा मिरेपूड घेतलेली आहे व कोथिंबीरही यामध्ये ॲड करून घेणार आहे. नंतर त्यामध्ये मीठ मी चवीनुसार टाकून घेणार आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे व त्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला चटणी घट्टसर हवी असेल तर थोडंच पाणी टाका, नाहीतर थोडी पातळ हवी असेल तर जास्त पाणी टाकलं तरी चालेल. आता ते मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे. हे बघा, या पद्धतीने चटणी तयार आहे आपली. आता हिला मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही चटणी केली तर खूप छान आणि टेस्टही खूप भारी लागते. आता चटणीला आपण तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी एक कढईमध्ये तेल गरम करायला घेतलेले आहे. साधारण दोन चमचे मी तेल इथं घेतलेले आहे व त्यामध्ये ही भाजलेली हरभरा डाळ आहे ती टाकून घेतलेली आहे. तिला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे.
नंतर इथं लाल मिरचीचे तुकडे करून इथं टाकून घेतलेले आहे मी. नंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याने खूप छान स्वाद येतो तडक्याला. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. यामध्ये ती फोडणी टाकून घेणार आहे. हे बघा, एकदम मस्त तडका दिला जातो चटणीला. मग ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली चटणी ही इथं आता तयार आहे. आता डोशासाठी लागणारे साहित्य बघूया. इथं मी दोन ते तीन चमचे पोहे घेतलेले आहे व ते आता ओले करून घेणार आहे. गाळणीमध्ये पोह्यांना ठेवून असं ओलं करून घ्यायचं, व्यवस्थित ते भिजले जातात. डोशांसाठीचं हे मेन सिक्रेट आहे. आता हे पोहे आपण बाजूला ठेवून घेऊया. आता एक मिक्सरचं जार मी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी भरून मी रवा घेतलेला आहे. रवा बारीक घेतलेला आहे मी, जाड घेतला तरी काही हरकत नाही. मिक्सरमध्ये आपण त्याला फिरवून घेणार आहोत. आता त्यामध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे. जेवढं आपण रवा घेतलेला राहील तेवढंच आपल्याला दही घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं माप सेट करून घ्या, सेम क्वांटिटीमध्येच आपल्याला दोघं साहित्य घ्यायचे आहे. नंतर त्यामध्ये भिजवलेले पोहे टाकून घेणार आहोत. हे कांदे पोह्यांचेच पोहे होते, पातळ पोहे घेतले तर खूप छान. नंतर त्यामध्ये एक चमचा साखर टाकून घेतलेली मी व चवीनुसार मीठ घेतलेले आहे. साधारण दीड चमचा मी मीठ टाकून घेतलेले आहे व यामध्ये एक वाटीच्या दरम्यान मी पाणी टाकून घेतलेले आहे. आता हे मिक्सरमधनं फिरवून घेऊया. हे बघू शकता, व्यवस्थित बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता, या पद्धतीनेच यायला हवी. आणि थोडं घट्टसर वाटलं तर त्यामध्ये थोडं पाणी ॲड करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने. आता यामध्ये मी एक चमचा सोडा टाकून घेणार आहे. सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनोही टाकला तरी काही हरकत नाही. आता त्यावर थोडं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे सोड्यामुळे बॅटर एकदम छान फुलतं. हे बघा, बॅटर आपलं किती छान असं फ्लफी होत चाललंय. असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आता आपण डोस्याची तयारी करून घेऊया. इथं मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्यावर थोडेसे तेल मी टाकून घेतलेले आहे, एक दोन थेंबच टाकलेले आहे. तेही व्यवस्थित कपड्याने असं पुसून घ्यायचं. नंतर हातावर पाणी घेऊन असं तव्यावर टाकून घ्यायचं व तेही व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्यामुळे डोश्याचं बॅटर हे तव्याला चिकटत नाही. आता एक पळीभर मी बॅटर घेतलेलं आहे व ते असं तव्यावर टाकून घेतलेलं आहे व हल हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे त्याला, जास्त मोठा करायचा नाही. हा Dosa छोटाच असतो.
हे बघू शकता, एकदम छान असं जाडी त्याला येत चाललेली आहे. डोशाचं बॅटर टाकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, नंतर तिला लो ते मीडियम करून घ्यायची, म्हणजे Dosa खालून करपत नाही. हे बघू शकता किती छान रंग आलेला डोशाला. आता थोडं डो डोशाचं बॅटर कच्चं वाटतंय म्हणून अजून एक मिनिट आपण याला असंच होऊ देणार आहोत, पण गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाही तर करपण्याची शक्यता असते. हे बघू शकता आता Dosa आपला तयार आहे. हे बघा खालून किती छान रंग आलेला आहे त्याला. आता मी याला काढून घेणार आहे. हे बघा जाडी किती छान आलेली आहे. याच पद्धतीने हा Dosa आपला तयार होतो व टेस्टलाही खूप छान लागतो. आता मी तुम्हाला परत एक Dosa बनवून दाखवते. मी एक ते दीड पळी इथं डोश्याचं बॅटर टाकून घेतलेलं आहे व अलगद असं पळीने त्याला थोडा मोठा करून घेतलेला आहे. अगोदर गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, नंतर तिला कमी करून घ्यायची. हे बघा असं थोडं थोडं त्याला हलवत राहायचं, म्हणजे एक सारखा आपला Dosa तयार होतो. जाडीही खूप छान येते. या पद्धतीनेच मी सगळे डोसे करून घेणार आहे. हे बघू शकता आपले डोसे तयार आहेत. इथं किती सॉफ्ट आणि एकदम जाळीदार असे डोसे तयार झालेले आहे. भाजी खूप छान दिसते, चटणी आपली इथं तयार आहे. आता मी तुम्हाला Dosa हातावर घेऊन दाखवते. हे बघा किती छान जाळीदार आपला Dosa तयार आहे व असा दाबल्यानंतरही तो तुटत नाहीये किंवा तुकडा पडत नाही त्याचा. दुसऱ्या बाजूनेही त्याला खूप छान रंग आलेला आहे. असा आपला जाळीदार असा Dosa तयार आहे. एकदम बनवायला झटपट आणि खायला एकदम टेस्टी असा आपला Dosa तयार आहे. मुलांना गरम गरम Dosa दिल्यावर त्यांना खूपच आवडेल व ते पुन्हा पुन्हा मागतील. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.